आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने आपल्या खऱ्या आयुष्यातल्या बायकोसोबत मालिकेत एकत्र काम केलं. ती मालिका गाजली देखील. त्यानंतर या दोघांनीही अनेक मालिका गाजवल्या, पण खऱ्या आयुष्यात त्यांची ही जोडी जास्त काळ टिकू शकली नाही. चार वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. या अभिनेत्याने कित्येक रात्री या जागून काढल्या. तो पूर्णपणे खचून गेला होता. त्याच्या पूर्वाश्रमीच्या पत्नीनं दुसरं लग्न केलं, पण हा अभिनेता अजूनही सिंगलच आहे. आम्ही तुम्हाला ही गोष्ट सांगतोय अभिनेता अक्षर कोठारीबद्दल. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत अक्षर सध्या काम करतोय. अक्षरने याआधी चाहूल, स्वाभिमान, छोटी मालकीन अशा मालिकांमध्ये काम केलं आहे. अक्षरने दोन हजार बारामध्ये लग्न केलं होतं. दोन हजार एकोणीसला त्याचा घटस्फोट झाला. अक्षरची पूर्वाश्रमीची पत्नी देखील अभिनेत्री होती. या अभिनेत्रीचं नाव आहे mansi naik. सध्या मानसी सावळ्याची जणू सावली या मालिकेत सहाय्यक भूमिकेत दिसत आहे. मानसी नाईकनं akshar kothariपासून घटस्फोट घेतला. त्यानंतर तिने दोन हजार एकवीसमध्ये ध्रुवेश कापुरियासोबत लग्न केलं. चाहूल टू मधली अक्षरची सर्जाची भूमिका खूपच लोकप्रिय झाली होती. या मालिकेत अक्षर आणि मानसीनं एकत्र काम केलं होतं. या मालिकेत मानसीनं सर्जेरावची पत्नी मंदाकिनीची भूमिका साकारली होती. रिअल लाईफमध्ये हे कपल मालिकेद्वारे ऑनस्क्रीनवर हिट ठरलं होतं. ललित दोनशे पाच, स्वराज्यजननी जिजामाता, गणपती बाप्पा मोरया, तू माझा सांगती अशा विविध मालिकांमधून मानसीनं महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. मात्र सर्व काही सुरळीत असतानाच या दोघांच्या नात्यात दुरावा आला आणि या दोघांनी वेगळे होण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या वेगळं होण्यामागचं खरं कारण कधी समोर येऊ शकलं नाही. पण त्यानंतर अक्षरला प्रचंड त्रास सहन करावा लागला. त्याने कित्येक रात्री जागून काढल्या असं त्यानं एका मुलाखतीत सांगितलं होतं. तर मग स्वाभिमान, चाहूल टू, लक्ष्मीच्या पावलांनी अशा मालिका गाजवणारा हा अभिनेता तुम्हाला आवडतो का? अक्षरची कोणती भूमिका तुम्हाला खूप आवडते हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.